नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण सामान्य ज्ञान प्रश्न व उत्तरे भाग तेरावा पाहत आहोत. तुम्हाला येत असलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायची आहेत. भारतीय चित्रपटसृष्टीत देण्यात येणारा सर्वोच्च पुरस्कार कोणता? दादासाहेब फाळके पुरस्कार. अग्निशामक यंत्रात कार्बन डायऑक्साईड कोणत्या अवस्थेत असतो? द्रव अवस्थेत. राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो? बारा जानेवारी. लीळाचरित्र हा ग्रंथ कोणाच्या आठवणींचा संग्रह आहे? श्री चक्रधर स्वामी. भारतीय शेक्सपियर असे कोणाला म्हटले जाते? कालिदास. उष्णता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? उष्मामापी. तापमान मोजण्यासाठी कशाचा वापर करतात? तापमापी. शरीराचे तापमान मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? थर्मामीटर. ऑलिम्पिक ध्वजामध्ये किती वर्तुळे असतात? पाच. ऑलिम्पिक ध्वजातील पाच वर्तुळे कोणत्या रंगाची असतात? निळा, काळा, पिवळा, हिरवा, लाल. ऑलिम्पिक ध्वजातील पाच वर्तुळे कशाचे प्रतीक आहे? पाच खंड आणि त्यांचे ऐक्य. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक खेळाची सुरुवात प्रथम कधी व कोठे झाली? अठराशे शहाण्णवमध्ये अथेन्स येथे. ऑलिम्पिक खेळाचे चार प्रकार कोणते? युवा ऑलिम्पिक खेळ, हिवाळी ऑलिम्पिक खेळ, उन्हाळी ऑलिम्पिक खेळ, पॅरालिम्पिक खेळ. जागतिक कामगार दिन कधी असतो? एक मे. कोणाचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो? मेजर ध्यानचंद. गव्हामध्ये कोणते प्रोटीन असते? ग्लुटेन.
मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली? चंद्रगुप्त मौर्य. पृथ्वीवर दिसणाऱ्या चंद्राच्या प्रकाशित भागाच्या रोज बदलणाऱ्या आकारास काय म्हणतात? चंद्रकला. पारशी धर्माच्या प्रार्थना स्थळाला काय म्हणतात? अग्यारी. पाऱ्याची संज्ञा कोणती आहे? H G. मानवी त्वचेत सूर्यप्रकाशामुळे निर्माण होणारे जीवनसत्व कोणते? ड जीवनसत्व. पृथ्वी आपल्या अक्षाभोवती कोणत्या दिशेत फिरते? पश्चिमेकडून पूर्वेकडे. कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभागते? विषुववृत्त. सूर्य मुख्यतः कोणत्या वायूपासून बनलेला आहे? हायड्रोजन व हेलियम. पृथ्वीवर सूर्याचा प्रकाश पोहोचण्यास किती कालावधी लागतो? आठ मिनिटे वीस सेकंद. चंद्र आदल्या दिवशी पेक्षा किती मिनिटे उशिरा उगवतो? पन्नास मिनिटे. ज्ञानेश्वरी ग्रंथाचे दुसरे नाव काय आहे? भावार्थ दीपिका. देशातील पहिल्या आधार कार्डधारक महिलेचे नाव काय? रंजना सोनवणे. हजारीबाग राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? झारखंड. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश कोणता? भारत. भारताचा आंतरराष्ट्रीय दूरध्वनी क्रमांक कोणता? अधिक एक्क्याण्णव. बिहू हे नृत्य कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? आसाम. विंग्स ऑफ फायर हे आत्मचरित्र कोणाचे आहे? Doctor A P J Abdul Kalam. राज्यसभेच्या प्रत्येक सभासदाचा कालावधी किती वर्षाचा असतो? सहा वर्ष.
संविधान सभेने संविधानाला मंजुरी कधी दिली? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. सर्वप्रथम आकाशगंगेबाबत भाकीत करणारा खगोलशास्त्रज्ञ कोण? हर्शल. ऑक्टोबर दोन हजार सहामध्ये आंतरराष्ट्रीय खगोलीय संघाने कोणत्या ग्रहाचे ग्रहपथ काढून त्याचा समावेश छोट्या ग्रहांच्या समूहात केला? प्लुटो. मानवी डोळा कोणत्या भिंगासारखे कार्य करतो? बहिर्वक्र भिंग. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित कादंबरी छावाचे लेखक कोण? शिवाजी सावंत. पाश्चात्य ज्ञानाला वाघिणीचे दूध असे कोणी म्हटले? विष्णुशास्त्री चिपळूणकर. रक्तदान वर्षातून किती वेळा करता येते? चार वेळा. जगातील सर्वात मोठे बेट कोणते? ग्रीनलँड. ग्रीनलँड हे बेट कोणत्या महासागरात आहे? उत्तर अटलांटिक महासागर. सर्वात मोठे हृदय कोणत्या प्राण्याचे आहे? निळा देवमासा म्हणजेच ब्लू व्हेल. लक्षद्वीप समूहात किती बेटे आहेत? छत्तीस. लक्षद्वीप समूहात किती बेटावर मानवी वसाहत आहे? दहा बेटांवर. सर्वात जास्त हृदय असलेला प्राणी कोणता? ऑक्टोपस. ऑक्टोपस या प्राण्याला किती हृदय असतात? तीन. लवंग हा मसाल्याचा पदार्थ झाडाच्या कोणत्या भागातून मिळतो? फुलापासून. कागद उत्पादनात लागणारा मुख्य कच्चा माल कोणता?
बांबू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यानंतर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल. आणि या व्यतिरिक्त सामान्य ज्ञानचे कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील हेही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून मी तसे व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल.